असं थांबा, असं इकडे त्यांचं युट्यूब चॅनेल असणार आहे का?
हो.
यांचं चॅनेल सबस्क्राईब करा. परवा त्या चंद्रपूरला कार्यक्रम करत होतो, आज पब्लिक उसळलं, बोलता बोलता म्हटलं ही सरकार चोर आहे, चोर आहे म्हणले. आणि कार्यक्रम 11 संपला, गाडी आली, 2 PI 3 स्टारवाले आले, म्हणले चला चहा प्यायला. मी घड्याळ बघितलं, म्हटलं आता कसा काय चहा? म्हटलं चहा नको. नाही म्हटले सरकारी चहा प्यावा लागणार. म्हटलं का? अटक करायला आलोय म्हटलं. म्हटलं मी काय केलं? म्हटले तुम्ही म्हटला सरकार चोर आहे. मी म्हटलं मी नाही म्हटलं. त्यांनी लगेच मोबाईल काढला, बाबा व्हिडिओ शूटिंग केली म्हटले कार्यकर्ते, बघा हे. आता अवघड झालं. मी म्हटलं साहेब, मी म्हटलं खरं आहे सरकार चोर आहे, पण मी असं कुठं म्हटलं की भारताचं सरकार चोर आहे, अफगाणिस्तानचं असू शकते, पाकिस्तानचं असू शकते. साहेब बी हुशार होता. साहेब म्हटला आम्हाला माहित नाही का म्हटला कुठलं चोर आहे, त्याचा ती तोटा आहे. बाकी इथं अध्यक्ष सुद्धा तरुण दिसला, केस पिकलेला नाही, ती बरं आधार वाटतो चळवळी. अध्यक्ष उपाध्यक्ष आहे, तरुण पोरं असली की जरा बरं वाटतं. काही लोक आमच्या चळवळीत खुर्च्या सोडत नाही. परवा गोंदिया कार्यक्रमात मी स्टेजवर बसलो, हॉलमध्ये कार्यक्रम, तिकडनं विंगेत ना असा व्हीलचेअरवर एकाला घेऊन येत होती. त्याचं वय वर्ष 95 असं, आणि त्याची मान अशी हलत होती आणि एकानं धरलं होतं त्याला. आणि मी त्याच्याकडे बघितलं, बाजूच्याला विचारलं, म्हणजे हे कोण आहे? तर ती येताना सगळी शांत बसली होती, आवाज बंद झाला, ती येतोच. मी म्हटलं हे कोण आहे? तर ती म्हटले ते अध्यक्ष आहे मंडळाचे. मी म्हटलं हे वय वर्ष 90च्या वर दिसते. ते म्हटले हो 95 आहे. मी म्हटलं बदला कशाला ठेवले यांना अध्यक्ष? ते म्हटलं हळू बोला. म्हटलं का? ते अध्यक्ष आहेत म्हणूनच जिवंत आहेत, पद काढली की मरणार. आणि जो खुर्ची ढकलत होता त्याच्याकडे माझं नंतर लक्ष गेलं. ते वय वर्ष 80 होता, त्याची मान अशी हलत होती. मी म्हटलं तू कोण आहे? तो म्हटला तू उपाध्यक्ष आहे. म्हणजे ते त्याला म्हणत होता तू उठ, आता मला कोण खुर्ची बसू द्या दे. आणि त्याचं नाही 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 नाही. आणि तरुण पोर लांब थांबली. हिथं चित्र जरा आशादायी बघा, तरुण पोर आहे, हे महत्वाचं. जाती धर्माच्या विळख्यात अडकलेल्या वातावरणात फार मोठी गंमत होती. मला जसं बाहेर मान सन्मान मिळतो तसा सन्मान मला माझ्या गावात नाही मिळत. कुत्रे विचारत लहानपणापासून वाढलेला कार्यकर्ता असा, चळवळीतला कट्टर कार्यकर्ता, त्यामुळे मार खाल्लेला आहे मी. प्रत्येक संघटना इकडं मारते त्याच मला, का तर मी जाऊन मध्ये काहीतरी खरंच बोलते, असं नाही असं पाहिजे, तसं नाही तसं पाहिजे, आणि मारते मग. त्यामुळं कुणाच्या लग्नात भात वाढायला मी आज मीच असतो, आणि कोण मेल्यावर जळण रचायला मीच असतो. लोक अजून पण म्हणतात ही चांगलं जळण रचतो, बॉडी व्यवस्थित जाळतो, म्हणजे मी लय माणसं जाळले मेलेली. आणि मेन कार्यकर्ता असल्यामुळं आणि माणूस जाती धर्माच्या विरोधात. परवा माझ्या भावानं एक लग्न केलं, लव्ह मॅरेज, पोरगीच पळून नेली आणि मुलगी होती मुस्लिम समाजाची. ही खरी घटना आहे. ती पेटले, धर्म पेटला त्यांचा, तलवारी अशा निघल्या आमच्या दारात रात्री 1:30 वाजता दार वाजवायला लागल्यात. माझं मी आणि कार्यकर्ता मी, बायको म्हणली दार उघडू नका. मी म्हटलं दार नवीन आहे, घर नवीन बांधले, तोडत्या. मी जाऊन दार उघडलं, लाईट लावली. लाईट का लावली? मी त्यांना दिसावं. आणि जसा मी दिसलो तशी इकडे एक तलवार, इकडे एक तलवार, पोटावर एक तलवार. आणि म्हटले तुम्हारा भाई हमारी लड़की को लेके गया. म्हटलं लड़की को लेके गया ये ठीक है, लड़की भी गई ये भी बोलो. अजून तलवार आवडली. ते म्हटले ऐसा नहीं चलेगा. म्हटलं कैसा चलेगा वो बोलो. ते म्हटले उसको हमारे धर्म में आने को बोलो. म्हटलं नेमकं काय करायचं? ते म्हटले त्याला मुसलमान व्हायला सांग. मी म्हटलं तोच का, मी बी होतो त्याच्या संग, आम्ही सगळी मुसलमान होतो. काय तुझे प्रोसेस आहे कर. आजपासून सगळं बंद म्हटलं आमचं, आजपासून अल्लाह अकबर म्हटलं. एका सेकंदात धर्म बदलायची भाषा केल्यावर त्याला बोलायचंच कळलं. हा म्हटलं हे कसं काय एवढा अवघड विषय आहे, सोपा कसा केला? ती प्रकरण कस तरी मिटलं. 2 दिवस गेले, दुसरा एक चुलत भाऊ जवळ आला. सकाळी मी दात घासत बसलो होतो, माझ्या जवळ बसला. म्हटलं हे कधी येत नाही, आज का आला? त्यानं माझ्या खांद्यावर हात टाकला आणि मला म्हणला, दादा मी मुंबईला असतो. म्हटलं मग? म्हटलं माझं पण सुरू आहे. म्हटलं मग अडचण काय? तो म्हटलं मुलगी ख्रिश्चन आहे. म्हटलं मग आपण ख्रिश्चन? ते म्हटलं काल तर मुसलमान झाला. म्हटलं आता असं करू, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा हिंदू, एक आठवडा बौद्ध, अजून काय असलं तर 4-5 बघा, वाटून घेऊ, शनिवार रविवार ती बी देऊ, आणि घराच्या पुढं दारावर लिहू सर्व धर्म समभाव, घराचं नाव संविधान. विषय संपला. घराचं नाव संविधान आणि आत हॉलमध्ये एक पाटी लिहू की इथं माणसं राहतात म्हणून. आणि म्हणून कवितेच्या ओळी आहे की काही कवितेच्या ओळी लिहायच्या.